तर बघा काय आलेलं आहे प्रसिद्धीपत्रक, हे काय म्हटलेलं आहे याच्यात, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक 25 जून 2024 रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये 3150 रिक्त पदासाठी पात्र उमेदवारांची शिफारस झाली आहे. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील शाळांमधील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागावर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाने उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम दिनांक 25 जून 2024 रोजी शिफारस यादीच्या वेळीस लाल रंगाने दर्शवण्यात आले होते व ते प्रसिद्ध करण्यात आलेले नव्हते. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका व अन्य संलग्न याचिका प्रकरणी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिले असल्याचे त्या निर्देशांचा यादी जाहीर करण्यावर काही परिणाम आहे किंवा कसे याबाबत शासकीय विधिज्ञ यांचे मत घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल असे कळविण्यात आले आहे. समांतर आरक्षणातील रिक्त पदाकरिता सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत सदरची पदे मूळ जाहिरातीतील असल्याने दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी केलेल्या कारवाईप्रमाणे या समांतर आरक्षणातील रिक्त पदाच्या शिफारशीबाबत कारवाई करण्यात येईल. तथापि रयत शिक्षण संस्थेत नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती पुढे चालू असल्याने नियुक्ती देण्याची कार्यवाही करता येणार नाही असे मत शासकीय विधिज्ञ यांनी व्यक्त केले. खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पद जागांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालयातील याचिकेच्या निर्णय अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. आपल्याला जर ही मेरिट लिस्ट पाहायची असेल तर टेलिग्रामची ग्रुपची लिंक दिलेली आहे खाली, त्या टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा, तिथे तुम्हाला ही यादी मिळेल. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजले आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.